नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आधार कार्डबाबत सरकारकडून आनंदाची बातमी आहे. तर या दिवसापर्यंत करू शकणार आहात फ्रीमध्ये अपडेट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आत्तापर्यंत तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करणे चुकवले असेल तर सरकारने तुम्हाला आनंदाची बातमी दिली आहे. Unique Identification Authority of India म्हणजेच you I D A आयने आपली मोफत आधार अपडेट योजना चौदा डिसेंबरपर्यंत वाढवली आहे. तर या पावलेचा फायदा लाखो आधार क्रमांक धारकांना होणार आहे. तर आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची पहिली तारीख चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस होती. मात्र आता ही सेवा चौदा डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली असून त्यानंतर माय आधार पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आणि प्रोफाईलमध्ये बदल करण्यासाठी शुल्क भरावे लागणार आहे. यू I I डीने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. You I D I लाखो आधारधारकांना याचा लाभ घेता यावा म्हणून चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मोफत ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही सेवा निशुल्क माय आधार पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. तर you I D A आयच्या लोकांना यासाठी प्रोत्साहित केलं जाणार आहे. तर you I D A I लोकांना त्यांच्या आधारमध्ये सर्व कागदपत्रे सुरक्षित ठेवण्यासाठी प्रोत्साहित करत आहे. ज्यांनी त्यांचे आधार कार्ड एका दशकापेक्षा जास्त काळ अपडेट केले नाही त्यांनी ते आता करणे आवश्यक आहे. आधार क्रमांक वैयक्तिक बायोमेट्रिक्सशी जोडलेला आहे आणि भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी हे एक ओळखपत्र आहे. लोकांना दहा वर्षातून एकदा तरी आधार कार्डमधील कागदपत्रे अपडेट करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आणि पासबुक यासारख्या कागदपत्रांद्वारे माय आधार पोर्टलवर कोणतीही व्यक्ती आपले तपशील अपडेट करू शकते. तर ही कागदपत्रे माय आधार पोर्टलवर किंवा कोणत्याही आधार नोंदणी केंद्रावर सबमिट केली जाऊ शकतात. तर ऑनलाईन सबमिशन केल्यावर व्यक्तीने त्याच्या आधार क्रमांकाशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर मिळालेला वन टाइम पासवर्ड वापरून लॉग इन करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अनिवासी भारतीय म्हणजेच एन I R देखील या सुविधेचा लाभ घेऊ शकतात असे you I D A आयने.
म्हटले आहे. अनिवासी भारतीय जेव्हा ते भारतात असतील तेव्हा ऑनलाईन पद्धतीने किंवा आधार केंद्राला भेट देऊन देखील कागदपत्रे सबमिट करू शकतात. तर you I D A आयच्या म्हणण्यानुसार नवजात बाळाला आई वडिलांचं जन्म प्रमाणपत्र आणि आधार क्रमांक देऊन आधारसाठी नोंदणी केली जाऊ शकते, परंतु त्याचे आधार बायोमेट्रिक पाच ते पंधरा वर्षाच्या दरम्यान अपडेट केले जावं लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.